नव्या कॉलेजसाठी तयार होऊन घरातून निघू लागली तेव्हा मी तिच्याकडे पाहतच राहिले. दिवसेंदिवस चकाकणारे सौंदर्य पाहून मन प्रसन्न होत असतानाच माझ्या मनात एक अज्ञात भीती आणि भीतीची छाया जशी धरतीला आपल्या मिठीत घेण्याचा प्रयत्न करू लागली. समाजात रोज घडणाऱ्या अप्रिय आणि अनैतिक घटनांमुळे माझे मन उद्विग्न व्हायचे. माझी मुलगी चुकीच्या व्यक्तीच्या संपर्कात येऊन चुकीचे पाऊल उचलेल का? एके दिवशी मी माझ्या पती नमनला माझ्या मनाची अवस्था सांगितली. तेव्हा ते हसले आणि म्हणाले, अनेकदा आपण आपल्या कल्पनेत अशा घटना घडवतो ज्या आपल्या आयुष्यात अस्तित्वात नाहीत. अनावश्यक काळजी सोडून सकारात्मक विचार कर, मग सर्व काही चांगलं होईल. त्याचं म्हणणं बरोबर आहे. माझी मुलगी तिचं करिअर घडवण्यात व्यस्त आहे आणि मी माझ्या नकारात्मक विचारांमुळे मी विनाकारण चिंतेत आहे. पण त्या रात्री मला वाटले की माझी काळजी व्यर्थ गेली नाही. गरम दूध घेऊन मी नव्याच्या खोलीत पोहोचले तेव्हा नव्या कोणाला तरी फोनवर अगदी हळू आवाजात सांगत होती, मी कोणाला काहीच सांगणार नाही आणि वेळेवर पोचेन. माझ्या हृदयाचा ठोका चुकला. तिला कोणाला भेटायचे आहे? मी काय करू? विचारू का तिला? नाही नाही, नको. कदाचित नव्याला वाटेल की मी गुपचूप तिचे बोलणे ऐकत होते. मी रात्रभर अस्वस्थतेने तळमळत राहिले. सकाळची वाट पाहत होते. कदाचित ते तरी काहीतरी सांगतील. पण काही न बोलता नव्या कॉलेजला निघून गेली. माझ्या मनात वेदनांची तीव्र लाट उसळली. तिचे काही मुलाशी अफेअर चालू तर नाही ना? याचा विचार करून मला घाम फुटला. दिवसभर मनात भीतीचे शंका कुशंकांचे ढग दाटून आले आणि डोळे घड्याळाच्या काट्यावर खिळून राहिले. पाच वाजले म्हणून मी चिंताग्रस्त होऊ लागले. रोज ती कॉलेजमधून चार वाजेपर्यंत परतते, मग आज काय झालं? मी पुन्हा पुन्हा अस्वस्थपणे आत बाहेर येरझाऱ्या घालत होती. पाच वाजेपर्यंत माझा धीर सुटला. काही अनुचित घटनेच्या शंकेने मन थरथरत होते. मी माझ्या मोबाईलवर नमनचा नंबर डायल केला. तेवढ्यात गाडी गेट बाहेर थांबली आणि त्यावरून नमन आणि नव्या उतरताना दिसले. एवढा वेळ कसा लागला? आत्तापर्यंत कुठे होतीस? माझ्या तीक्ष्ण स्वरावर नव्या आणि नमन आश्चर्यचकित झाले. नमन म्हणाले, अगं ती कॉलेजमधून थेट माझ्या ऑफिसमध्ये आली. आज पप्पांना लवकर घरी घेऊन जाण्याचा विचार होता तिचा, पण आज तिला कोणाला तरी भेटायला जायचं होतं. अच्छा, असं आहे तर. माझ्या मित्रांसोबतचे फोनवरचे माझे बोलणे तू ऐकलेस म्हणूनच तू माझ्यावर रागवला आहेस. मी तुला काल रात्रीच सगळं सांगायला हवं होतं. नव्याने प्रेमाने हा माझा हात धरला आणि मला सोफ्यावर बसवले आणि म्हणाली, ऐक मम्मी, ती माझी मैत्रीण कनिका आहे ना, तिचे गेल्या एक वर्षापासून विवेक नावाच्या मुलासोबत अफेअर होते. कनिकाच्या पालकांनी तिचे शिक्षण पूर्ण झाले नाही तरी लग्न ठरवले आहे.
ती विवेकच्या प्रेमात एवढी वेडी झाली आहे की तिने अभ्यास अर्धवट सोडून दिलाय. तिला विवेकसोबत पळून जाऊन लग्न करायचंय. ती लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहण्याची सुद्धा धमकी देते. आज तिला याविषयी माझे मत जाणून घ्यायचे होते. म्हणून आई कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये दोन तास मी तिला समजावलं की भावनेतून आयुष्यात इतका मोठा निर्णय घेणं चुकीचं आहे. आवेगाने घेतलेले निर्णय अनेकदा चुकीचे ठरतात. कालांतराने या प्रेमाचा हँगओव्हर नक्कीच कमी होईल आणि आयुष्य ठप्प होईल. मग आपण आपल्या आयुष्यातील एक वर्ष व्यर्थ वाया घालवल्याबद्दल आणि चुकीच्या निर्णयाबद्दल तुला नक्कीच पश्चाताप होईल. मग तिला काही कळले की नाही? आईने उत्तेजित स्वरात विचारले. पप्पा म्हणाले, त्यांना समजो किंवा न समजो, ही त्यांची समस्या आहे. दीप्ती, मला मान्य आहे, समाजात अशा घटना घडतात. अधोगती आणि तरुण पिढी ज्या चुकीच्या मार्गाकडे वाटचाल करत आहेत त्याबद्दल तुला चिंता वाटणे स्वाभाविक आहे. पण दीप्ती, आज तू हे नीट समजून घे, जे इतरांना मार्ग दाखवतात ते स्वतः कधी मार्ग भटकत नाहीत. तुला तुझ्या मुलीवर आणि तुला दिलेल्या मूल्यांवर, संस्कारांवर विश्वास असला पाहिजे. नमनचे हे आदराचे शब्द माझ्या हृदयाच्या खोलात गेले आणि भीतीचे ढग धुरासारखे नाहीसे झाले.